Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार अशोक बापू पवार यांच्या जनसंवाद दौऱ्याने ग्रामस्थांच्या हृदयात विश्वासाचा दीप प्रज्वलित. हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांनी आपल्या मतदारसंघातील जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी आयोजित केलेल्या जनसंवाद दौऱ्याने एक नवा आदर्श निर्माण केला आहे. या दौऱ्यादरम्यान आमदार अशोक बापू पवार आणि त्यांच्या सौभाग्यवती सुजाता भाभी पवार यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्वरित निराकरण केले. यामुळे लोकांच्या मनात नव्या आशावादाचा किरण निर्माण झाला आहे. आमदार अशोक बापू पवार यांनी विविध गावांमध्ये भेटी देऊन नागरिकांच्या समस्यांची माहिती घेतली. प्रत्येक गावात जाऊन त्यांनी पारावर बसून लोकांच्या अडचणी ऐकल्या आणि तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून समस्यांचे निराकरण केले. महावितरण, कृषी, पंचायत, तलाठी अशा विविध विभागांच्या अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून समस्यांचे त्वरित निराकरण केले. गावाच्या पारावर बसून नागरिकांशी संवाद साधताना आमदार अशोक बापू पवार यांनी लोकांच्या मनातील भावना आणि समस्यांना ऐकून घेतले. त्यांनी नागरिकांच्या समस्या गांभीर्याने घेतल्या आणि त्यांच्या तात्काळ निराकरणासाठी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला. एका ग्रामस्थाने सांगितले, "आमच्या समस्या ऐकून घेणारा आणि तात्काळ उपाययोजना करणारा असा आमदार आमच्या भागात असणे हे आमचे भाग्य आहे." त्यांच्या या त्वरित कृतीचे भरभरून कौतुक करण्यात आले आहे. महावितरण विभागातील काही समस्यांच्या संदर्भात त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या. कृषी विभागाशी संबंधित समस्यांसाठी त्यांनी कृषी अधिकाऱ्यांशी बोलून शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याची तातडीने व्यवस्था केली. आमदार अशोक बापू पवार यांनी पंचायत आणि तलाठी विभागातील अडचणींवरही तात्काळ कार्यवाही केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून नागरिकांच्या प्रश्नांची त्वरित सोडवणूक केली. या दौऱ्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या समस्यांचे निराकरण झाले आहे. शिरूर हवेली मतदारसंघातील नागरिकांनी आमदार अशोक बापू पवार यांचे मनापासून आभार मानले आहेत. आमदार अशोक बापू पवार यांच्या या दौऱ्याने आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय दिला आहे, असे अनेक नागरिकांनी व्यक्त केले. त्यांच्या या दौऱ्याचा शिरूर हवेली मतदारसंघात एक नवा आदर्श निर्माण झाला आहे, ज्यामुळे इतर जनप्रतिनिधींनाही आपल्या मतदारसंघात असेच उपक्रम राबवण्याची प्रेरणा मिळेल. आमदार अशोक बापू पवार यांच्या या जनसंवाद दौऱ्याने शिरूर हवेली मतदारसंघातील नागरिकांमध्ये आश्वासकता निर्माण झाली आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे नागरिकांच्या समस्या केवळ ऐकूनच घेतल्या गेल्या नाहीत, तर त्यांचे त्वरित निराकरण देखील करण्यात आले आहे. नागरिकांनी त्यांच्या या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले आहे. Maharashtra News Liveसाठी मुख्य संपादक धनंजय तोडकर, वडगाव रासाई, शिक्रापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.